नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आकारिक मूल्यमापन प्रथम घटक चाचणी क्रमांक एक दोन हजार चोवीस पंचवीस इयत्ता आठवी विषय सामाजिक शास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका समजून घेणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. सुरुवात करूया आजच्या प्रश्नपत्रिकेला. प्रश्न क्रमांक एक, एका शब्दात उत्तर लिहा. अ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेले पाक्षिक. इथे आपल्याला एका शब्दात उत्तर लिहायचं आहे, त्यामुळे आपण एकच इथे पाक्षिकाचं नाव लिहिणार आहे, मूकनायक. आगा खान पॅलेस या शहरात आहे, शहराचं नाव इथे लिहायचं आहे पुणे. क भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवणारे दादासाहेब फाळके. प्रश्न क्रमांक दोन, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ स्वातंत्र्यपूर्व काळातील वृत्तपत्रांची नावे लिहा. ज्ञानोदय, ज्ञानप्रकाश, केसरी, अजून बरीच नावे आहेत, पण आपल्याला फक्त चार गुण आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, त्यामुळे आपण दोन नावे लिहिली तरी चालतील. आ पोवाड्यांमधून कशाविषयी माहिती मिळते? पोवाड्यांमधून व्यक्तीच्या कार्याविषयी तसेच ऐतिहासिक घटनेविषयी माहिती मिळते. प्रश्न क्रमांक तीन, खालील तक्त्यातील माहिती पूर्ण करा. तीन गुण. मंडळाचं नाव आणि कार्य हा जो प्रश्न आहे हा नागरिकशास्त्र या विषयाचा आहे. एक, कायदेमंडळ. कायदेमंडळाचं कार्य कायद्याची निर्मिती करणे. यानंतर दोन, कार्यकारी मंडळ, कायद्याची अंमलबजावणी करणे. आणि तीन, न्यायमंडळ, न्यायदान. क्रमांक चार, मूळ रेखावृत्ताचा एकवीस जून रोजी रात्रीचे दहा वाजले तेव्हा अ ब क या ठिकाणी वेळ व दिनांक कोष्टकात लिहा. ठिकाण, रेखावृत्त, दिनांक आणि वेळ. या ठिकाणी अ एकशे वीस अंश पूर्व, दिनांक बावीस जून सकाळी सहा वाजता. यानंतर ब एकशे साठ अंश पश्चिम, दिनांक एकवीस जून सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांनी. यानंतर क साठ अंश, दिनांक बावीस जून पहाटे दोन वाजता. प्रश्न क्रमांक पाच, भूकवचाचे भाग कोणते, त्याच्या वर्गीकरणाचा आधार काय?
खंडीय कवच, महासागरीय कवच हे दोन भूकवचाचे भाग आहेत. याच्या वर्गीकरणाचा आधार काय हे सुद्धा इथे विचारलेलं आहे. तर जमीन व पाणी हा त्यांच्या वर्गीकरणाचा आधार आहे. या ठिकाणी आपण सामाजिक शास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका समजून घेतली. आता वळू हिंदीच्या प्रश्नपत्रिकेकडे. आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक एक, इयत्ता आठवी, विषय हिंदी. प्रश्न एक, रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए. यहाँ पर मात हे मातृभूमि पहली जो कविता है, ये कविता की पंक्ति हमें पूरी करनी है चार अंक.
हे के लिए
मातृभूमि तेरे चरणों में शीश नवाऊं, मैं भक्ति भेंट अपनी तेरी शरण में लाऊं. यहाँ पे रिक्त स्थान है, यहाँ पे भी रिक्त स्थान है. माथे पे तू हो चंदन, छाती पे तू हो माला, छाती लिखना है यहाँ पे.
जिह्वा पे।
गीत तू हो मेरा तेरा ही नाम गाऊं. यहाँ पर ये पंक्तियाँ पूरी हो गई. गीत हमें यहाँ पर लिखना है रिक्त स्थान की जगह. प्रश्न दूसरा, एक शब्द में उत्तर लिखो, चार अंक के लिए. अ मातृभूमि के सपूत राम कृष्ण. आ जहाँ तिल रखने की जगह नहीं है ऐसी जगह कौन सी? शहर. लंगड़ा कर चलने वाली गैया या गाय भी लिख सकते हो. पत्ते झरा हुआ वृक्ष, वृक्ष का नाम यहाँ पे लिखना है पीपल. प्रश्न तीसरा, निम्नलिखित शब्दों के समानार्थी शब्द लिखो. इसके लिए चार अंक है. रज मतलब धूल, देह मतलब शरीर. ब निम्नलिखित शब्दों के लिंग पहचान कर लिखो. नाखून पुल्लिंग, आत्मा स्त्रीलिंग. चौथा प्रश्न, निम्नलिखित विराम चिन्ह के नाम लिखो. तीन अंक. यहाँ पे जो चिन्ह दिया है इसको बोलते हैं पूर्ण विराम. ये चिन्ह जो है प्रश्नवाचक चिन्ह है. और तीसरा यहाँ पर एक्सक्लेमेटरी, जिसको हिंदी में बोलते हैं विस्मयादिबोधक चिन्ह.